याच विचारांसाठी मंडळी त्यांचेही या ठिकाणी गंगोती ग्रामस्थ यांच्या वतीने सर्वच टीमचं या ठिकाणी मनस्नापासून पुनश्च सहर्ष स्वागत करतो. मंडळी, काही वेळामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होते. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचा अशी आपण विनंती करतोय. मंडळी मंडळी खऱ्या अर्थानं गर्दी सुद्धा मोठी असतात, फक्त शोधणारा जसा पाहिजे असतो ना तसं कार्यक्रमात सुद्धा अनेक रंग असतात, फक्त तुमच्यासारखा पाहणारा पाहिजे असतो आणि पाहणाऱ्या सोबत मंडळी ज्ञान घेणारा त्या ठिकाणी सर्वच विद्यार्थी बांधव ज्यांच्यासाठी आजचा हा सुंदर असा उद्घाटन समारंभ सोहळा मंडळी अटल प्रयत्नातून म्हणजे सर्वांच्या विचारानं एकोप्यानं घेतलेला आजचा हा सुंदर असा आपल्या गंगोती नगरीतील हा सोहळा सोहळा उद्घाटन समारंभाचा. मंडळी, क्षेत्र कोणतंही असू द्या, मात्र शैक्षणिक क्षेत्राला प्रेरणा देणारा
नाही नाही, इको बंद केलाय, बंद करायला. नाही, इको इथंच घुमतोय फक्त, बाहेर आवाज बाहेर आवाज येत नाही व्यवस्थित. हा, बंद केलाय. नॉर्मल पॅक एकदम करा.
या ठिकाणी सर्वांनी पाहुणे मंडळींचं काही वेळामध्येच मंडळी या ठिकाणी शुभागमन होतंय. आजच्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती निमंत्रक सन्माननीय श्री अनिल भाऊ देसाई, सातारा जिल्हा बँक उपाध्यक्ष आणि सन्माननीय उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, या ठिकाणी सन्माननीय श्री करण भैया सिन्हा माणदेशी फाउंडेशन यांचंही या ठिकाणी शुभागमन होईल. माननीय श्री रवींद्र कोलवडकर सर यांचंही या ठिकाणी शुभागमन होईल. कॉलेज कोलवडकर अकॅडमी फलटण यांचंही या ठिकाणी या ठिकाणी शुभागमन होत आहे. या ठिकाणी सन्माननीय गुरुवर्य मान्य Shri Anil Bangar sir, S B R academy Mhaswad, taluka Mad, जिल्हा सातारा यांचंही या ठिकाणी मंडळी शुभागमन होत आहे. आपल्या सर्वच मान्यवरांचं मंडळी या ठिकाणी मनस्वी मनापासून सहर्ष स्वागत करतो.
क्वालिटी किती गेली चेकच नाही.
भव्य असा उद्घाटन समारंभ सोहळ्याच्या साठी मंडळी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांनी काहीच वेळामध्ये ज्यांचं शुभागमन होत आहे मान्य श्री अनिल भाऊ देसाई, सातारा जिल्हा बँक उपाध्यक्ष, सन्माननीय श्री करण भैया सिन्हा माणदेशी फाउंडेशन म्हसवड, सन्माननीय रवींद्र कोलवडकर सर, प्राचार्य मधुजी कॉलेज फलटण, या सर्वांच्या शुभहस्ते मंडळी आजचा हा उद्घाटनाचा सोहळा मंडळी या ठिकाणी आपण पाहत आहोत. खऱ्या अर्थाने मंडळी रक्ताचं नातं सुद्धा तुटत असतं, आपलं मन आपल्या मनाला तेटत असतं आणि तुमच्यासारखी तरुण पिढी भेटायला खरंच या गंगोती गावाचं नशीब असावं लागतं. आणि खऱ्या अर्थानं सुंदर असं स्वप्न स्वप्न पाहावं आणि ते साकार करावं इतकं सोपं नसतं. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मंडळी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले असे सर्वच तरुण मंडळी, या तरुण मंडळींचं युवा पिढींचं खऱ्या अर्थानं मंडळी मी निवेदक आणि सूत्रसंचालक या नात्यानं पुनश्च आपल्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मनस्वी मनापासून आपल्या सर्वांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. उपस्थित असलेले या गावचे सर्वच पालकवर्ग, औद्योगिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रातील सर्वच या ठिकाणी जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा माझा शेतकरी बांधव असेल, सीमेवर लढणारे माझे सैनिक बांधव असतील, या सर्वांचंच या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंडळी खऱ्या अर्थानं सहर्ष स्वागत करतो. उपस्थित सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं, बसून घ्यायचा. मंडळी आपण ज्याच्या आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे उद्घाटन समारंभ सोहळा सोहळा अनोखा सोहळा आज या ठिकाणी आपल्या गंगोत्री नगरीमध्ये मंडळी या ठिकाणी तरुण पिढींच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपण पाहत आहोत. मंडळी खऱ्या अर्थानं इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं कधीच इतिहास घडवू शकत नाही. कारण मंडळी उडत्या पाखरांना परतीची तमान नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमान नसावी. घरट्याचं काय आज किंवा उद्या बांधता येईल, मात्र क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची मात्र जिद्द आपल्यामध्ये असावी आणि ही जिद्द या ठिकाणी पूर्ण करून दाखवली या सर्वच तरुण मंडळींनी. आणि आजचा हा उद्घाटन समारंभ सोहळा मंडळी भव्य असे अभ्यासिका, सुंदर अशा नियोजनार्थ मंडळी, जेणेकरून आपण त्या ठिकाणी ज्ञानाचा सागर पाहू शकतो आणि हाच ज्ञानाचा सागर मंडळी पाहून आपण काहीतरी गावाचं नाव रोशन करू शकतो. अशाच विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी या अभ्यासिकेचं मंडळी आजचा हा उद्घाटन सोहळ्याचा प्रसंग आपण या ठिकाणी आपण पाहता. आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुनश्च मी निवेदक आणि सूत्रसंचालक या नात्यानं सहर्ष स्वागत करतो.
तुझा वार आवार कणा मराठीचा तू कैवारी.
तुझा वार आवार कणा
अहो, डायरेक्ट ऑफिसमध्ये बोलावलं त्याला. फोन करा, कुठं आहे म्हणा. त्याला फोन करा, त्याला फोन करा. बर बर बर, नंबर त्याला कॉल करा, कॉल करा त्याला.
काही वेळामध्ये या ठिकाणी मंडळी मान्यवरांचं शुभागमन होतं आणि शुभागमन झाल्यानंतर उद्घाटन सोहळ्याला मंडळी काही क्षणामध्येच या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याला सुरुवात होत्या.
हां.
आपणास विनंती करतो, आपण कृपया या ठिकाणी स्थानापन्न व्हायचा, बसून घ्यायचा. मंडळी, सुंदर असा सोहळा म्हणजेच उद्घाटन समारंभ सोहळा आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुंदर अशी अभ्यासिका, जेणेकरून त्या ठिकाणी विद्यार्थी यावा आणि फक्त त्यांनी आपल्या गावाचं नाव रोशन करून आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करण्यासाठी सुंदर अशा अभ्यासाच्या माध्यमातून मंडळी या ठिकाणी सुंदर अशा प्रयत्नातून या उद्घाटन सोहळ्याचा आज प्रारंभ होतोय, म्हणजे मंडळी सुरुवात होत्या. कृपया सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित राहायचा. सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनस्वी मनापासून सहर्ष स्वागत करतो.
ऐका की दोन प्रॉब्लेम पुढचं घर
या काही तयार आहे
ऐका की दोन मिनिटं. पुढं पेस मोकळा असणार सावली. जरी इको बंद केला तरी तसाच आवाज येणार बघा. मला प्रॉब्लेम कळला की मी बोलतो पुरा इको बंद होणार.
नाही तुम्ही तुम्ही
ऐका की दोन मिनिटं त्याला बोलवतो. कोकरे इकडे
तुम्ही इतकं बाहेर सांगता तुम्ही असं माणसाला पुढे काहीच कळत झालं
ऐका. नाही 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 ऐका की मी प्रॉब्लेम लगेच कळतोय.
म्हणून म्हणलं जरा थोडंसं एवढं बाहेर लेक्चर असं
ऐक, प्रॉब्लेम मिक्सरचा नाही, प्रॉब्लेम तुला सांगतो पुढच्या घराचा. इको ऐका, मिक्सर सोडून जरी बोललो इको टोल बंद कर तरी बी आवाज एक घुमतोय आवाज. मला बोलताना कळतंय मला नाही त्याच्याबद्दल नाही, मला मला तुमची भावना तुमची नाही सगळ्यांचीच कळते.
लोकांना काहीच कळत इतकं मार्गदर्शन त्यांना तळमळीपासून करता ते.
आणि ही पुढं आवाज सरावंडे थांबून माघारी येतोय. आता कसा आवाज
हम्म.
माघारी येतोय आता बघा.
हॅलो हॅलो
या वादात बरं ते जरा म्हणजे तरी.
इकोमुळे तुम्हाला बरं वाटतं, पण पुढं कळण झालं पाहिजे.
चला, उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मंडळी मनस्वी मनापासून सहर्ष स्वागत करतो या उद्घाटन समारंभ सोहळ्याच्या निमित्तानं.
एकदम हा तसं इको इकोचं रिपीट आहे ना, ते पूर्ण बंद करा.
नाही ते काय होतंय, नाही बंद केलं, मगाशीच केलं मी बंद.
नुसतं इको रिपीट नाही पाहिजे, इको इको असू दे पण थोडा इको.
तुमचा आवाज घुमतोय, घुम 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 करतोय.
म्हणजे काय म्हणतो, तिथं माहिती बाहेर सांगताना मुलं सगळे जागृत आणि ते आणि आम्हाला पलीकडं
बरोबर आहे, कारण की असल्या कार्यक्रमाला सगळी जागृत झाले.
आणि कळण झाले पाहिजे. आलं लक्षात तुमच्या.
चला, गावातील सर्वच विद्यार्थी बांधवांना माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं. काही वेळामध्ये या ठिकाणी मंडळी या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात होते. सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते मंडळी उडत्या पाखरांना परतीची कमान असावी, घरट्याचं काय आज किंवा उद्या बांधता येईल, मात्र क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, पण ते कधी अभ्यास केल्यानंतर. आणि याच अभ्यासाच्या माध्यमातून मंडळी शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा आपला हा सातारा जिल्हा आहे. आणि या सातारा जिल्ह्यामध्ये असलेली ही गंगोती नगरी आणि याच नगरीमध्ये मंडळी आजचा आज आपण सुंदर असं प्रेरणा देणारा काहीतरी त्यातून आपल्याला घ्यायचं आहे असं सुंदर असं तरुणांच्या अट्टल अशा प्रयत्नातून मंडळी एकोपणे येणार हे तरुण मंडळ आणि त्यांच्याच प्रयत्नातून मंडळी सर्वच वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं सर्व पालकवर्गांच्या साथीनं आजची ही अभ्यासिका मंडळी आपल्या गावामध्ये या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्याचा पुरेपूर आपण आस्वाद घ्यायचा आहे, आपण त्याचा वापर करून घ्यायचा आहे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. कारण मंडळी झाडाला शोभा जशी फुलाची असते ना, तशी आपल्या कार्यक्रमाला शोभा फक्त विद्यार्थी बांधवांची, पालकांची, या सर्वांची या ठिकाणी पाहिजे. कारण आजचा मुद्दा शैक्षणिक मुद्दा आहे आणि यासाठी मंडळी आपला हवा असतो तो फक्त आपली साथ, आणि या साथीसाठी मंडळी आपण या ठिकाणी कृपा करून विनंती करतोय सर्वच ग्रामस्थ, पालकवर्ग, वडीलधारी मंडळी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं असे आपणास माझी कळकळीची विनंती आहे. काही वेळामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं शुभागमन होत आहे, आपण कृपया त्यासाठी आपण सर्वांना विनंती करतोय आपण या ठिकाणी यायचं आहे. कार्यक्रम थोडाच असतोय, फक्त त्यातून काहीतरी घेण्यासारखं असतंय आणि त्यासाठी मंडळी आजचा उद्घाटन सोहळ्याचा हा उपक्रम, कारण उद्घाटन समारंभ घेण्याचं कारण आपल्या सर्वांच्या घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे की आपल्या गावामध्ये आज या ठिकाणी सुंदर अशी अभ्यासिका होते आणि त्याचाच आपण वापर करायचा आपल्या विद्यार्थ्यांना भावी पिढीसाठी काहीतरी प्रेरणा देण्यासाठी या तरुण मंडळींनी मंडळी हा सुंदर असा उपक्रम आपल्या गावामध्ये राबवलेला आहे. त्यासाठी मंडळी आपण सर्वांनी त्यांनाही साथ द्यायचे. कृपया उपस्थित सर्वच पालकवर्ग, वडीलधारी मंडळी, आजूबाजूला असलेले उभा असलेले सर्वच मान्यवर मंडळी, आपण सर्वांचे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंडळी गंगोती ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी सीमेवर लढणारा आपला फौजी बांधव असते मंडळी, आणि ज्यांच्या कुशीतून हे देखणं स्वप्न आपण पाहत असतोय आपल्या देशाचं, आपल्या भारत मातेचं, अशा सैनिक बांधव. आणि या सैनिक बांधवातील सर्व पालकवर्ग गंगो सन्माननीय माननीय श्री अनिल बनगर सर या ठिकाणी मंडळी शुभ आगमन होता. सर्व मान्यवर मंडळींचे या ठिकाणी मंडळी या उद्घाटन समारंभ सोहळ्यासाठी मंडळी या ठिकाणी आमच्या सीतानाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या म्हसवड नगरीतील अतिशय हुशार व्यक्तिमत्व असलेले आमचे गुरुवर्य सन्माननीय माननीय श्री अनिल बनगर सर यांचे शुभ आगमन झालेला मंडळी एक जोरदार टाळी होती आमच्या सरांसाठी. त्या ठिकाणी सन्माननीय अनिल बनगर रेसलर अकॅडमी म्हसवड सीतानाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेली माण तालुक्यातील सुप्रसिद्ध अशी आमच्या सरांची अकॅडमी आणि त्यांचंही या ठिकाणी मंडळी शुभ आगमन झालेलं त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन समारंभ सोहळा मंडळी आपण पाहतो.
सुंदर अशा शुभागमन मंडळी या ठिकाणी मान्यवरांचं झालेला. सन्माननीय उपस्थित या गावचे सर्व भरती झालेले विद्यार्थी त्यांचेही या ठिकाणी
सर सर किरा
वडील माणसं, पालक वर्ग आपणही या ठिकाणी उपस्थित राहायचा. जसं आपल्या घरामध्ये एक रत्न जन्माला आलं आणि ते आपण घडवून दाखवलं, तसंच अजून राहिलेले प्रत्येक कुटुंबातील मुलांना हीच प्रेरणा भेटावी त्यासाठी मंडळी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं अशी आपणास विनंती करतो.
सर किरा मधनं
फोन
सुंदर अशा मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले एस बी आर अकॅडमीचे सन्माननीय अनिल बडगर सर
लाईट नाही का तुमच्याकडे? जेव्हा अनिल भाऊ येईल तेव्हा सगळ्यांचा फोटो घ्या.
यांच्या सुंदर अशा ज्ञानातून मंडळी एक आपल्याच भागातील विद्यार्थी घडवण्याचं काम या ठिकाणी मंडळी बनगर सरांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच या ठिकाणी मंडळी शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या वतीने मंडळी या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी होता. सर्वांनी अनिल भाऊ देसाई, सातारा जिल्हा बँक उपाध्यक्ष मंडळी यांचंही या ठिकाणी शुभागमन होतं. आपल्याच भागातील सुंदर अशी मंडळी, सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी माण तालुक्याचे धडाडीचे नेते सन्माननीय माननीय श्री अनिल भाऊ देसाई, सातारा जिल्हा बँक उपाध्यक्ष, आपल्या समाजातील आपल्या.